नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. शिवाचं लग्न ठरलं, त्यासाठी ते सहा सात महिने धडपडत होते. मला त्याचा काहीच पत्ता नव्हता. मी चकित झालो. त्याचा मला काहीसा रागही आला. निदान त्यांनी जागा नक्की करण्यापूर्वी मला एका शब्दानं कळवायला पाहिजे होतं. याद्या करण्यापूर्वी मला बैठकीला बोलवायला पाहिजे होतं. एकदा शिवाची होणारी बायको नजरेखाली घालायची संधी मला द्यायला पाहिजे होती असं वाटलं. शिवाला आणि आईला अशी भीती वाटत होती की काहीतरी दोष उणिवा काढून मी हे लग्न मोडीन, मग शिवाचं लग्न लांबणीवर पडेल. कदाचित ते किती वर्ष पुढं जाईल सांगता यायचं नाही. त्यांना असं वाटणं स्वाभाविकही होतं, कारण आत्तापर्यंत लक्ष्मीसाठी तीन चार जागा आलं होतं, ते मी हडस ते मी हडसून खडसून नाकारलं होतं. अगोदरच्या बहिणींच्या लग्नाचा अनुभव माझ्या पदरी होता, म्हणून मी लक्ष्मीसाठी येणारं जागं नाकारत होतो. त्यामुळं तिचं लग्न लांबणीवर पडत होतं. म्हणून आईला बरोबर घेऊन शिवानं आपलं लग्न ठरवून टाकलं. लग्न धूमधडाक्यानं करायचा त्याचा आणि आईचा निश्चय होता. लेकाचं लगीन आपल्या दारात व्हावं अशी आईची इच्छा होती. आपल्या घरासमोर लेकाच्या लग्नात वरमाई म्हणून आपल्याला मिरवता येतं. लोक आपल्याला मानानं वागवतात. सगळी लगीन गर्दी आपल्या हुकुमाच्या तरंगानं वागते. आपण ठरवू तसं केलं जातं. आपले हट्ट पुरवले जातात. इष्टमैतर, गणगोत, गल्लीतली माणसं जेवायला बोलवायला येतात, केळवणं येतात. लोक वरमाईचं कौतुक करतात, तिचा शब्द झेलत राहतात. याचा आनंद आईला हवा होता. माझ्या लग्नात तो आईला मिळाला नाही. ती लोकाच्या दारात लेकाच्या लग्नासाठी गेली होती आणि लोक करतील तसं गोड मानून मुकाटपणे परत आली होती. निदान शिवाच्या लग्नात तो आनंद मिळावा अशी तिची इच्छा होती. शिवानंही त्याला होकार दिला होता. त्यालाही त्यात मोठेपण मिळणार होतं. त्याच्या इष्टमित्रांकडं, गल्लीकडनं त्याचं कौतुक होणार होतं. त्यात त्याचा पैसा खर्च होणार नव्हता, कारण त्याच्याजवळ एकही पैसा लग्नासाठी म्हणून साठवलेला नव्हता.
आई सगळी तजवीज करणार होती. एका अर्थी शेतकऱ्याच्या कुलपरंपरेप्रमाणे लेकाचं लगीन स्वतःच्या दारात आणि लेकीचं लगीन दुसऱ्याच्या दारात हे ठरलेलंच होतं. आई त्या परंपरेला धरून चालत होती. हे सगळं नक्की झाल्यावर मला पत्र आलं की शिवाचं लगीन ठरलंय. त्याच्या लग्नाचा खर्चासाठी एक हजार रुपये ताबडतोब पाठवून द्या. तुम्हाला पाठवून देता आलं नाहीत तर घरावर बँकेतनं हजार रुपये कर्ज काढू काय? लवकर काय ते कळवा. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पत्र आलं. मी पत्र वाचून थक्क झालो. मार्च महिन्यात जेव्हा कागलला गेलो होतो तेव्हा आईनं जाता जाता पुसटचा शिवाचं बी औंदा लगीन करून टाकलं पाहिजे असा शिवाच्या लग्नाचा विषय काढला होता. त्यावेळी मी तिला म्हणालो, शिवाचं पुढच्या वर्षी लग्न करूया. नुकतीच शेताची खरेदी झाली, त्याच्यासाठी मला पैशाची खूपच जमवाजमव करावी लागली. दोस्तांचं तेराशे रुपये मागून घेतल्यात, ते फेडायला मला अजून एक वरीस तरी सवड पाहिजे. माझा संसार ह्यो घरचा संसार, स्मिताचं शिक्षण, घरभाडं यात सगळा पगार संपून जातोय. तवा अजून एक वरीस थांबा, मग पुढच्या वर्षी शिवाचं लगीन धडाक्यानं करू. असं बोलल्यावर आईनी शिवा गप्प बसले होते. वाटलं माझं म्हणणं त्यांना पटलं असावं म्हणून मी निश्चिंत होतो. पण दौलतच्या आलेल्या पहिल्याच पत्रात शिवासाठी जागा शोधण्याचं काम चाललं आहे असा उल्लेख होता. वाटलं होतं चांगला जागा मिळावा म्हणून अगोदरपासनं शोध घेत असतील म्हणून मी गप्प बसलो होतो. पण आता असं पत्र आल्यावर माझा संताप अनावर झाला. मी काही पैसे देऊ शकत नाही. लग्न ठरवताना मला कुणी विचारलं नाही, तेव्हा ते आता करतानाही मला विचारायचं कारण नाही. तुमचा तुम्ही कसा पैसा उभा करायचा ते ठरवा, मला काहीही विचारू नका. पुष्कळ वेळा महत्त्वाच्या गोष्टी मला न विचारताच तू करून मोकळी होतीस आणि निस्तारायला मात्र मला भाग पाडतेस. पैसे देण्यासाठी फक्त दादा हवा असतो, पैशाचं काय करायचं हे मात्र तुमचं तुम्हीच ठरवत असता. तेव्हा तुमचं तुम्ही काय करायचं ते ठरवा असं आईला लिहिलं. दुसऱ्या पत्रातून आप्पाला स्वतंत्रपणे लिहिलं की शिवा आणि आई घरावर बँकेतून पैसे काढणार आहेत. ते काढण्यासाठी दादाचा अंगठा किंवा सही लागते, ती दादाला देऊ नको म्हणावं. आंदाला विचारून काय करायचं ते करा. आंदांना सांगितल्याशिवाय मी कशावरच सही करणार नाही असं दादानं शिवाला आणि आईला सांगावं. पुढचं पुढं मी बघून घेतो. पत्र लिहून मी निश्चिंत झालो. शिवाच्या लग्नाविषयी माझ्या मनात एक सूक्ष्मशी भीती होती. घरात सगळी भावंडं लहान असताना सगळ्यांची सतत कुतर ओढ नि अतोनात कष्ट करूनही उपासमार कशी होत होती हे मी पाहिलं होतं. तरीही पोरवडा वाढतच होता आणि सगळ्यांचे हाल कुत्रंसुद्धा खात नव्हतं.
आता शिवाचं लग्न झाल्यावर दुसरा पोरवडा सुरू होईल. त्याची सगळी जबाबदारी माझ्यावरच पडेल. शिवा हट्टी आहे, तो माझा ऐकणार नाही. दोन पोरांवर ऑपरेशन करून घेणार नाही. हू हू म्हणेल नि मागचं तसं पुढं सुरू होईल. स्त्री पुरुषांच्या संतती नियमाच्या ऑपरेशनविषयी लोकात अनेक गैरसमज आहेत. त्याचा फायदा घेऊन शिवा स्वतःही ऑपरेशन करणार नाही आणि बायकोचंही करून देणार नाही, अशी धास्ती खोल मनात होती. मनासमोर अगोदर दोन्ही भावांचं शिक्षण पूर्ण करावं, उरलेल्या दोन्ही बहिणींची लग्न नीटपणे पार पाडावीत, घर सुरळीत लावावं अशी योजना होती. माझ्या आर्थिक मर्यादात राहून मला हे सगळं करायचं होतं. अशा वेळी शिवाच्या पोरांची भर पडत गेली तर नवनव्या अडचणींना आणि संकटांना तोंड द्यावं लागेल असं वाटत होतं. असं वाटत असलं तरी शिवाचं लग्न काही फार काळ थांबवता येणार नव्हतं. या वस्तुस्थितीची जाणीव होती. म्हणून मनात असा विचार होता की शिवा जबाबदारीनं वागू लागला, घरचं शेत उत्तमपैकी पिकू लागला, वेळच्या वेळी न कंटाळता गाडी भाडं करू लागला, रोजगारानं जाऊ लागला, हॉटेलाची चटक त्याने बंद केली की मग शिवाचं लग्न करायचं. जेव्हा जेव्हा मी कागलला जाईल तेव्हा तेव्हा त्याला मी हे सगळं सांगत होतो. त्याच्या आयुष्याचं पुढचं गणित मांडत होतो. तो करीत असलेल्या गोष्टी त्याला पुढं कशा त्रासदायक होणार आहेत हे सांगत होतो. तो हू हू म्हणत होता, पण प्रत्यक्ष आचरणात एकही आणत नव्हता. म्हणून मी लग्नाविषयी प्रत्यक्ष न सांगता त्याला तंगवत होतो. त्याच्या सुधारण्याची वाट बघत होतो. पण आईनं आणि त्यानं स्वतःच्या जिद्दीवर लग्न ठरवून टाकलं. माझं पत्र गेल्यावर आईने शिवा बँकेत कर्ज काढण्याच्या उद्योगाला लागले. त्यांना वाटत होतं घरचा शिवा कारभारी आहे हे सांगितल्यावर आणि दोन दोस्त जामीन दिल्यावर बँक कर्ज देईल. पण तसं होणं शक्य नव्हतं. दादानं अंगठा सही दिली नाही. आईने शिवा जिद्दीला पकडून धाकट्या मामाकडे गेले. दोघांनीही मामाला असं भासवलं की मी शिवाच्या लग्नाआड येतोय, ते होऊ नये असा प्रयत्न करतोय, लग्न खर्चाला एक पैसा देत नाही म्हणतोय, त्याच्या ईर्षेवर मी माझं लगीन करून घेणार आहे. तुम्ही मामा होऊन मला काय मदत करणार आहे का नाही? का मी असाच बिनलग्नाचा जोगता होऊन राहू? मामाला त्यानं प्रश्न टाकला. मळा गेल्यापासनं मामाला शिवा बैलभाड्याची मदत करत होता. त्याच्या शेतातली बैलांची सगळी कष्ट तो करून देत होता. पेरणी मळणी करत होता. मामा त्यामुळं बिनघोर होत होता. म्हणून मामानं त्याला आपल्या घरावर हजार रुपये बँकेतनं काढून दिले. पाच सहा वर्षांपूर्वी मामानं एक छोटंसं नवं घर नवी जागा घेऊन आपल्याच गल्लीत बांधलं होतं. नव्या घरावर शिवाला कर्ज काढून दिलं. व्याजासकट कर्ज फेडण्याची जबाबदारी शिवाची होती असं त्याला बजावून सांगितलं आणि हजार रुपयांच्या नोटा त्याच्या ताब्यात दिल्या.
मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ठरल्याप्रमाणे धूमधडाक्यानं शिवाचं लग्न आमच्या दारात झालं. लग्नाला मी आणि स्मिता नाईलाजानं जनलाजेनं दोघं गेलो होतो. लग्न झाल्यावर मामाला मी विचारलं, मामा, शिवाला एवढं तुझ्या घरावर कर्ज काढून हजार रुपये द्यायचं काय नडलं होतं? आता तो सगळा खर्च करून बसलाय, आता तो फेडणार कशानं? रोजगारी गडी त्यो. आंदा, कुणाचं बी लग्नाचा योल मांडवावर चढत असताना आपण त्याच्या आड येत नसतो बाबा. आणि तो तर माझा सख्खा भाचा. तुझ्या शिक्षणाला जशी मी मदत केली तशी त्याच्या लग्नाला केली. ते झालं, पर पैसे फेडायचं कसं? त्यानं नाहीच फेडलं तर तुझं दीड हजार रुपये माझ्याकडं तीन साडेतीन वर्षापासून आहेतच की, ते मोडून मी कर्ज भागवीन. कर्ज काय मी नुसतं शिवासाठीच काढलं नाही, मला बी हजारभर रुपये खर्चाला पाहिजे होतं म्हणून मी दोन हजारचं कर्ज काढले. त्यातलं शिवाला हजार रुपये दिल्यात. अक्का म्हणाली, आंदाकडं शेत खरेदी केल्यामुळं एक बी पैसा नाही. मग वाटलं आपण मदत करावी, काय चुकलं त्यात माझं? सगळी वस्तुस्थिती माझ्या लक्षात आली. मामाला मी दीड हजार रुपये दिले होते हे मी घरात आईला सांगितलं नव्हतं आणि मामालाही घरात सांगू नको म्हणून सांगितलं होतं, कारण ते कळलं असतं तर आईची आणि मामाची भांडण होण्याची फार शक्यता होती. आईनं ते लगेचच्या लगे वसूल करून घेतलं असतं. ती बाब मी तशीच बाजूला ठेवली नि लग्न झाल्यावर चार पाच दिवसांनी आईला आणि शिवाला पैशाविषयी सगळी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली. एक हजार रुपये बँकेच्या कर्जाचे दोन वर्षाच्या आत व्याजासकट कसे दीड हजार रुपये होतात हे समजावून सांगितलं. आणि मामाचे पैसे आता काय बी करून एक दोन महिन्याच्या आत फेडायचे, नाहीतर काय ते घेतलेलं शेत मीच विकून टाकीन आणि तोंड घेऊन पुण्याला जाईल. पुन्हा ह्या कागलाचं तोंड बघणार नाही. तुम्ही मग इकडं टाचा घासून मेलासा तरी चालेल, असं खडसावलं आणि पुण्याला परत आलो. कडक भाषा वापरल्याशिवाय कुणाचे कान उघडत नाहीत याचा मला अनुभव होता. बघू तरी कर्ज फेडण्यासाठी काय काय धडपड करतात ते, असा माझा डाव होता. पुण्याला आल्यावर महिन्याभरात पुन्हा दोघांना धारेवर धरणारं एक पत्र लिहिलं. त्याचा परिणाम असा झाला की आईनं आणि शिवानं एकत्र येऊन विचार करून नुकतीच व्यायला झालेली पहिलारू म्हैस विकली, सोन्या बैल विकला, अर्ध कमाईवर आणलेला बैल परत केला आणि सातशे रुपये उभे केले. त्यात आईनं इकडून तिकडून रोजगाराचे रतिबाचे गोळा करून शंभर रुपये उभे केले. मामाला आठशे रुपये नेऊन दिले. तसं मला पत्राने कळवलं. मी ताबडतोब दोनशे रुपयांचा ड्राफ्ट काढून मामाच्या नावे पाठवला आणि दोन महिन्यातच त्याचं मुद्दल परत केलं. झालेलं थोडं बहुत व्याज दिवाळीला आल्यावर देतो असं सांगितलं.
जुलैच्या पंधरवड्यानंतर पाऊस सारखा पडू लागला. नुकत्याच पेरण्या झाल्यामुळं नि पावसाळा सुरू झाल्यामुळं गावात रोजगाराची कामं मिळेनाशी झाली नि घरात उपासमार सुरू झाली. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आईचं पत्र आलं. त्यात तिनं लिहिलं होतं, दादा घरात कायम बसून खातोय. यावर सगळ्यांचाच राग होता. रोजगार मिळत नाही, आता आम्ही खडं फोडून खाऊ काय, असा आईचा भेसूर प्रश्न होता. आप्पा एस एस सीचा अभ्यास करत होता, त्यामुळे तो जूनपासून आईबरोबर एकदाही रोजगाराला गेला नव्हता. धुवट कपडे घालून फक्त शाळेत जात होता. संध्याकाळी शाळेतून आल्यावर मित्रांबरोबर बाहेर फिरायला जात होता. घरात खायला अन्न नाही, कुणाच्या अंगावर धडशी कापडं नाहीत, नि हे कापडं घालून झाकीत हिंडत असतोय, याचा आईला राग आला. ती वड्याचं तेल वांग्यावर काढत होती. एकूण सगळ्या प्रकारांनी होणाऱ्या ओढाताणीला आणि सगळ्यांच्या पोटाला घास घासभर तरी पडावं म्हणून कराव्या लागणाऱ्या उसाबरीला ती कंटाळली होती. तशाच ऐन पावसाळ्यात दौला पुन्हा आजारी पडला. त्याच्या औषध पाण्याचा खर्च झाला. जीव नको नकोसा झालाय. किती राब राब राबू, काय कुठून आणू का हिरीत जीव देऊ ते सांग आधी, अशी तिची विचारणा होती. शिव लेकाच्या लग्नासाठी सोन्यासारखी दोन जनावरं इकली. अजून त्याच्या बायकोला एक डोरलं आणि एक एकसर घालतो म्हणून कबूल केलं होतं. ती माणसं आता दागिनं लेकीच्या अंगावर घाला म्हणून लागलत. ते कुठनं घालू? का त्याच्यासाठी घरात शिलकीला राहिलेले एकुलती एक दुभती म्हैस इकू? तीन साला अगोदर मळ्यात दावणीला सात आठ जनावरं होती. त्यातलं एक म्हैस नि एक शेरडू शिलकीला राहिले. तेवढं इकलं की गोठा रिकामा होईल. सगळा कुणबोटा भुईसपाट होऊन जाईल. काय करू ते कळीव. नाहीतर तिकडनं ढेकणाच्या औषधाची एक बाटली घेऊन ये. तिचं जीवघेणं पत्र होतं. मी ताबडतोब दीडशे रुपयांची मनी ऑर्डर केली. दिवाळीला येताना पुन्हा पैसे घेऊन येतो असं कळवलं. पत्रानं दोन दिवस उदास झालो. ह्या घरादारचं काय करावं कळेनासं झालं. अनेक दिवसांचा मला असा अनुभव होता की भरपूर पैसे दिले तर ते संपेपर्यंत कुणी रोजगाराला जात नाहीत. घरात बसून विश्रांती घेतात. इकडं तिकडं काहीतरी करून पैसे संपवून टाकतात. एवढ्या माणसांना बसून खायला घालणं, त्यांचा कपडा चोपडा पाहणं, जनावरांच्या वैरणी खरेदी करणं मला परवडणाऱ्यासारखं नव्हतं. आणखी एक गोष्ट माझ्या लक्षात आली की अडाणी माणूस आयुष्यभराचं गणित मांडत नाही. त्याची एक चाकोरी नक्की झालेली असते. मिळून खायचं आणि दिवस ढकलायचा, यापेक्षा दुसरी कोणतीच महत्त्वाकांक्षा त्याला नसते. त्यामुळं चार पैसे शिलकीला पडलेले किंवा खिशात असलेले दिसले की तो बसून विश्रांती घेतो. कपडा चोपडा मनासारखा घेतो. बायका वेढणं, जोडवी, मासोळ्या, बांगड्या, कानातल्या बुगड्या खरेदी करतात.
तेवढ्यात त्यांना धन्यता वाटते. तेच त्यांच्या सुखाचे ठेवे असतात. पुन्हा पैसे संपले की रोजगाराला जातात. पण हा पैसा पावसाळ्यात काम नसेल तेव्हा आजारी पडलो तर, अंगावरचा कपडा फाटल्यावर उपयोगी पडेल असा विचार करत नाहीत. माणूस परिस्थितीमुळं जसा रोजगारी बनतो तसा स्वभाववृत्तीमुळेही रोजगारीच होतो. मी मागणी होईल तसा पैशांचा पुरवठा करतोय असं घरच्यांच्या लक्षात आलं की ती सतत मागणी करतात नि कामचुकारपणा करू लागतात. शेतातली कष्ट कमी करतात, त्यामुळे पिकांची हानी होते, रानात तण वाढतं असा मला अनुभव होता. स्वतःचे वाटेल तसे बेहिशेबी निर्णय घेतात. रानात पिकं वाटेल ती घेऊन भागत नाहीत. घावडाव बघून कोणती पिकं आधी घ्यावीत हे ठरवावं लागतं. अडाणी माणसांना हे सांगून पटत नाही. त्यामुळं मला धस सोसावी लागत होती नि नुकसानीची भरपाई पैशात करावी लागत होती. मी सांगेन तसं कुणी वागत नव्हतं. तशी वागली तर घराची घडी नीट बसेल असं वाटत होतं, पण काहीतरी नसती कारणं सांगून प्रत्येकजण वेळ मारून नेत होता. त्यामुळं माझी मदतीची भावना कमी होत होती. माझ्याकडनं घरच्यांच्या मदतीच्या अपेक्षा फार होत्या. प्रत्येक महिन्याला ठराविक रक्कम मी पाठवून द्यावी असा त्यांना सूर होता. आरंभी मी तसं केलंही, पण हे पैसे महिनाभर पुरवले जात नाहीत. पैसा संपेपर्यंत कुणी कामं करत नाहीत. मध्येच आजारपण, सण, इतर काही घडतं आणि मला पुन्हा पैसे पाठवावे लागतात असा अनुभव येत गेला. म्हणून मी कशासाठी पैसे पाहिजेत कळवा म्हणजे पाठवून देतो असे विचारे. गरजा ओळखून त्यांची किंमत ओळखून पैसे खर्च केलाय का ते विचारे. आईचा त्याला राग येई, प्रसंगी बनवा बनवी होई, त्यामुळं विश्वास उडत असे. याचा परिणाम मी कडक वागण्यात, काटेकोर वागण्यात, माझ्या मनासारखे कुणी वागत नसेल तर त्यांना मदत न करण्यात होई. शिवाच्या लग्नाचंही तसंच झालं. मी पैसे द्यायचे नाकारले नि दम दिला तर घरातली दोन जनावरं येतील त्या किमतीला विकून आई मोकळी झाली. गोठा रिकामा व्हायची पाळी आली. दन्न करून फटका बसला. वास्तविक माझ्याकडं एप्रिल महिन्यात दीड हजार रुपये आले होते. मातीखालची माती या माझ्या पहिल्या व्यक्तिचित्र संग्रहाला महाराष्ट्र सरकारचं दीड हजार रुपयांचं खास पारितोषिक मिळालं होतं. शिवा एखादं वर्ष थांबला असता तर त्याच्या लग्नाचा सगळा खर्च मी निभावून नेला असता, किंवा आईनं नि शिवानं मला कळवून सवरून शिवासाठी पोरी शोधल्या असत्या नि विचार विनिमयानं सगळं ठरवलं असतं तर मी कुरबुरत का होईना पण खर्च केला असता, कारण विश्वासाचं वातावरण निर्माण झालं असतं. पण यात आईला आणि शिवाला मोठेपणा मिळवायचा होता, त्यामुळं सगळेच तोंडघाशी पडलो. शेवटी सगळ्यांची दया येते. अडाणी माणसं आहेत, शहाणी असती तर त्यांनी असं कशाला केलं असतं? त्यांच्या चुका आगळीक आपण नाही पदरात घेतल्या तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक?
घरात ही सगळी होती म्हणून तर शिकता आलं. त्यांच्या भल्यासाठी आपण काहीच केलं नाही तर मग आपल्या शिकण्याला काय अर्थ राहिला? ही वळचळणीची गंगा आढ्याला न्यायची आहे खरी. जाईल ते आपली गळाली ती सागराची. भरपूर खर्च करून सगळ्यांनी मिळून कागलला दिवाळी साजरी केली. तर मित्रांनो, घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.